तर पहलगाममध्ये पुलवामा नंतरचा सर्वात मोठा हल्ला झालाय आणि हा हल्ला निश्चितच भारताच्या जिवारी लागलाय. सौदी अरेबियाचा दौरा अर्ध्यावर सोडून पंतप्रधान Narendra Modi भारतात परतले. मोदींनी भारतात दाखल होताच विमानतळावर एक बैठक घेतली आहे. या बैठकीमध्ये NSA प्रमुख अजित डोवाल, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि परराष्ट्र सचिवांचा समावेश आहे. मोदींनी दाखल होताच विमानतळावर ही बैठक घेतली. पंतप्रधान मोदींनी हल्ल्याची गंभीर दखल घेतली. सौदी अरेबियाचा दौरा आटोपता घेतला अशी माहिती आहे. तर या दहशतवादी हल्ल्यानंतर मोदींनी कॅबिनेट सुरक्षा समितीचीही बैठक बोलावली आहे. या बैठकीमध्ये कॅबिनेट सुरक्षा समिती आणि तिन्ही सैन्यांच्या प्रमुखांसोबत मोदी सुरक्षेचा आढावा घेणार आहे, हा अंदाज आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पंतप्रधान मोदी आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यामध्ये ही चर्चा झाली आहे. पहलगाममधील हल्ल्यानंतर पंतप्रधान मोदींनी गृहमंत्री अमित शहा यांना फोन केला होता, लगेचच काश्मीरला पाठवलं होतं.